आणि ते प्लांट बिटर तुम्ही मारले,
आणि हे प्लॅन मेटवर जे मारलंय आपण त्याच्यापासून पिवळा मावा तर दिसलाच नाही कधी. नाही तर इथून पाठीमागे कांद्यात तो पिवळा मावा एवढ्या प्रमाणात असायचा का तो शेवटपर्यंत कधी जातच नव्हता.
दिसलंच नाही. हां बरोबर बरोबर.
पण ह्या वर्षी ते प्लॅन मीटर आपलं मारल्यामुळे ना पिवळा मावा दिसायला सुद्धा नाही, म्हणजे औषधाला सुद्धा नाही म्हणलं तरी चालेल.
हां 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 हां. पात किती मोजा बरं पात एकायला? पातीवर पण आहे ना पातीची संख्या
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आहेत.
बारा आहे.
काहींना बारा आहेत, काहींना चौदा पण आहेत.
खालच्या दोन गेल्यात नाही का?
हा, खालच्या दोन गेल्या, चौदा आहेत.
हो, मग चौदा एक पाती आहे.
काहींना बारा, काहींना चौदा, तेरा अशा पण
पण अशी अशी किती असायची पात?
अशी असायची आठ नऊ
आठ नऊ पात असायची ना काढेपर्यंत.
हा, आठ काढ.
गाडीपर्यंत.
आता हे बघा किती पात आहे, मग तुमचा कांद्याची साईज होणार आहे.
आणि दांडा सुद्धा असा होऊ शकत नाही ना पहिला.
हा बरोबर.
मुळात आहे तर दांड्यात रग आहे तर कांदा फुगणार नाही.
हा हा बरोबर. आता ते दांडा बघा कसा आहे त्याचा, है ना?
हा,
हे दांड्याला हे साईजला पण फरकच आहे.
हो,
काढायच्या टायमाला एखादा राऊंड मारा.
दांड्याला हे चांगलं दिसतं तर साईजला पण फरक आहे. हे दांड्याला हाय तर हे अजून बनणारच, या साईजला हा होणार आहे, हा याच्यापेक्षा मोठा होणार दांड्यात चांगला असल्यामुळं.
साईजला पण फरक आहे. हा बरोबर बरोबर. अजून एक महिना आहे तुमच्याकडे.
हो, अजून एक महिना आहेच आपल्याला.
एक महिने.
आज बहात्तर दिवसाचे कांदे झाले, म्हणजे एक महिना आहेच आपल्याला.
हो हो.
आपण त्याला फुगवण्यासाठी अजून पण घेऊ शकतो.
हम्म, बरोबर. कसा कांदा आहे?
कांदा एक नंबर आहे. कांद्याला काय बघायचं
कोणते कोणते खतं वापरलेत?
आता. आता यांनी दिली तीच वापरल्यात ना आपण.
हा, बोर साहेबांनी दिली है ना?
हा, बोर साहेबांनी जेवढी दिली तीच वापरल्या, दुसरी वापरली नाही.
आता तुम्ही एवढ्या वर्ष झालं कांदा करताय नाही का?
हा, नाही.
असा कांदा होता का? हे ऑर्गॅनिक आहे, जैविक खतं वापरलेत.
हा, बरोबर.
मग आता तुमचं रासायनिक खतापेक्षा ह्याची टिकवण क्षमता चांगली असती ऑर्गॅनिकची.
हा,
टिकवण क्षमता चांगली, त्याच्यानंतर आपल्याला पण शरीराला हे नाही ना, त्रास नाही.
आणि ह्याच जर कष्ट करून जर पिकलं तर माणसाला समाधान वाटतंच ना, तरच आहे.
हां बरोबर.
नाही तर मग नुसतं कष्ट करायचं, पाणी भरीत बसायचं, काय त्याचा उपयोगच होत नाही ना.
हो हां हां हां. नाही, मेन बघा तुम्हाला उत्पन्न भेटलं, चांगला कांदा आला आणि खर्च कमी झाला तुमचा.
हा, खर्च कमी झाला, खर्च कमी झाला.
खर्च कमी झाला आहे ना?
हा, खर्च कमी कमी झाला.
खर्च कमी आणि त्याची टिकवण क्षमता वाढणार आहे, कारण ऑर्गॅनिक केले तुम्ही, है ना?
हा,
बरोबर ना?
आता यंदा जरी हे केलं ना, आता मोर ते दोन चार एकर रान आहे ना, यांच्याकडूनच सगळे स्टेटमेंट घेऊन सनी आपण कांदा, हा, कांदा
हां हां हां. एकदा रिझल्ट मिळाला की सगळं परत पुढं वापरायला, रिझल्ट मिळाला वापरा काय वाटत नाही, है ना?
वाटत नाही. नाही तर नुसतंच करून सनी उपयोग होत नाही ना.
हां हां.
बरोबर.
मागून इतका कंटाळा येतो का पार वाटत आहे ते नाही केलेलं परवडत, आणखीन दोन गाय ठेवलेल्या परवडत आहे.
हा. हो बरोबर
पण हा ना कष्ट करून उपयोग होत नाही ना त्याचा काही.
बरोबर बरोबर. नाही, कसा रिझल्ट तुम्हाला आवडला ना? है ना?
हा रिझल्ट म्हणजे एक नंबर आवडला, काय बोलायचं.
हां, चालेल.
तरी आम्ही दोन बाऱ्या हे एकदा पा औषध फक्त मारलेले गाबाळावर, त्याच्यावर गाबा गबाळे काढाय टाईम नाही भेटला, माणसं कमी, माणसं मिळाली मजुरीची.
हां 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 बरोबर.
आता हे पाणी भरता भरता आपलं थोडं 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 चाललंच आहे.
हो हो. नमस्कार सर.
नमस्कार,
अ, तुमचं नाव, गाव आणि अ, मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव राजेंद्र विलास बारवे, चासमध्ये जांभळेमळा म्हणून येते रहिवासी असून.
हं. हां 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 मोबाईल हां
मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट एकोणसत्तर सदुसष्ट तीस.
ओके. अ, तुम्हाला इथं खतं कोण देते?
खतं आम्हाला हे किशोर बोरसर म्हणून आहेत, हे देतात.
बरं बरं. हां, अ, तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
किशोर गोर, मुक्काम पोस्ट चास, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
हं.
मोबाईल नंबर नऊ सात सहा तीन एक पाच दोन आठ एक सहा.
बरोबर. आता यांनी कांद्यासाठी खतं वापरलेत नाही का? तर अ, कशी खत खतं तुम्ही वापरले, काय काय वापरलेत
खतं वापरली पहिली आपण हे फवारणीसाठी घेतलेले लिंबोस्टर म्हणून,
फवारणीला? हां, लिप बुस्टर, फास्ट ग्रो आणि आणि ते कडू घेतले का तुम्ही?
फास्ट ग्रो कडू घेतले, हो प प्लॅन मीटर
प्लांट बिटर है ना, त्याची फवारणी त्या किती झाल्या फवारणी तुमच्या?
दोन फवारण्या केल्या आपण.
दोन फवारण्या झाल्या.
हां, खालून फास्ट ग्रो
आणि खालून काय दिले? हां, काय काय दिलं होतं?
सॉईल केअर
हां,
सॉयकियरन.
आणि खताचे ग्रेड.
खताचे ग्रेड दिल्या होत्या. बरोबर. आता किती दिवसाचा आहे कांदा?
आता कांदा आपला बहात्तर दिवसाचा आहे.
बहात्तर दिवसाचा झाला आहे.
हो,
कसं तुम्हाला रिझल्ट कसा वाटतोय?
म्हणजे रिझल्ट एकदम खास आहे.
हां हां बरं बरं बरं.
बहात्तर दिवसाचा असून हे क्षेत्र एकदम हलक्या क्वालिटीचे आहे, म्हणजे क्षेत्र एकदम हलकं, म्हणजे आम्हाला वाटत नव्हते असे कांदे येतील म्हणून येते.
हां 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 हां
पण त्या औषधांची आपण वापरणी ते फवारणी किंवा खालून सोडल्यामुळे चांगला रिझल्ट आलेला आहे.
बरं.
यापूर्वी हां ग्रेनरी वगैरे एक नंबर आहे, ग्रेनरीच्याबद्दल काही हेच नाही हे, पण करप्या वगैरे काही दाखवला नाही त्या यांनी.
ग्रीनरी वगैरे, पात वगैरे कशी आहे? हां हां हो. आणि ते प्लांट बिटर तुम्ही मारले?
आणि ते प्लॅन मेटवर जे मारलंय आपण त्याच्यापासून पिवळा मावा तर दिसलाच नाही कधी, नाही तर इथून पाठीमागे कांद्यात तो पिवळा मावा एवढ्या प्रमाणात असायचा का तो शेवटपर्यंत कधी जातच नव्हता.
दिसलंच नाही. हां, बरोबर बरोबर.
पण ह्या वर्षी ते प्लॅन मीटर आपलं मारल्यामुळे ना पिवळा मावा दिसायला सुद्धा नाही, म्हणजे औषधाला सुद्धा नाही म्हणलं तरी चालेल, अशा पद्धतीने.
हां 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 हां. बाकी तुमच्या फवारण्याच झाल्या नाहीत,
बाकी काहीच आपण घेतलं नाही याच्यासाठी.
एवढी एकच तुमची फवारणी झाली है ना?
हा एक एकच फवारणी केली इथे रेग्युलरची.
प्लांट बिटरची एक आणि रेग्युलर ना, है ना? मग आता तुमची पात पण चांगली कडक आहे है ना?
हो,
आणि
पात पण कडक चांगली आणि दांड्यात पण चांगले आहेत. म्हणजे क्षेत्राच्या माना म्हणजे जमिनीच्या पोतानुसार कांदे एक नंबर मध्ये म्हणजे चांगले आहेत आपल्याला हे.
हां बरोबर. नाही, तुम्ही प्रत्येक वर्षी कांदा करताय नाही का, त्यामुळे तुम्हाला तो महत्त्वाचा फरक दिसतोय है ना?
हो हो हा, म्हणजे हलक्या वावर असून पण कांदे चांगले आलेत म्हणजे.
कांदे चांगले आहेत आणि तुमचं काय खालनं एक ॲप्लिकेशन सॉईल केअर बरोबर आणि वरनं दोन फवारण्या एवढंच झालं आहे.
हो हां हा, सॉईल केअर बरोबर दोन फवारण्या.
आणि प्लांट बेटर किती लाख पी पी एमचं घेतलं होतं?
ते एक लाख पी पी एमचं दिलं होतं मी.
एक लाख पी पी एमचं दिलं होतं सुरुवात.
हां, ते दोन.
बाकीच्यांच्या फवारण्या कमी झाल्या म्हणजे तुमचा
हां हो.
हो, खर्च वाचलाय आपला म्हणजे.
खर्चामध्ये खर्च वाचला.
हा
बाकी तुम्ही आता रेग्युलर ज्या फवारण्या घेता पेस्टिसाईडच्या, त्या फवारणी मग आपल्या फवारणीमध्ये किती खर्च कमी आहे,
हा, त्या फवारणीमध्ये आणि या फवारणीमध्ये जवळजवळ पन्नास टक्क्याचं हे होतंय, फरक पडतोय, खर्चामध्ये फरक पडतोय.
फरक पडतोय, खर्चामध्ये फरक पडतोय. आणि वाढ पण तुम्ही बघताय है ना, आता एवढं टेम्परेचर आहे बघा आता नाही का.
वाढ पण चांगली जोमाते म्हणजे या टेम्परेचरमध्ये म्हणजे कांदा वाढलाय पण चांगल्या पद्धतीने.
हां
पहिला म्हणजे काय ह्या ह्या रानात तरी एवढा झाला नसता म्हणजे एवढी लेट लावगड होऊन पण.
हां बरोबर, लागवड पण लेट झाली.
हा, पंधरा जानेवारीची लावगड आहे आपली म्हणजे ही पंधरा बारा तेरा जानेवारीची लावगड.
हां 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 बरोबर बरोबर.
हो
आणि खालनं तुम्ही सॉईल केअर सोडले ना, एखादा कांदा उपटून बघा बरं, मुळी वगैरे चेक करा.
हो, मुळी वगैरे एकदम छान म्हणजे मुळी पण आणि साईजला पण आता चांगले आहेत म्हणजे बहात्तर दिवसाचे आहेत त्या हिशोबाने साईजला आपल्याला चांगले वाटतात आज पण म्हणजे.
हां, कांदा पण चांगला भरला आहे है ना.
हो, अजून आपले दोन पा दोन ते तीन पाणी बसतील याला म्हणजे एक दहा दिवसाच्या गॅपने द्यावं लागतात पाणी.
बरोबर बरोबर है ना. हो हो, म्हणजे मुळी पण चांगली डेव्हलप झाली है ना.
हो, मुळी पण डेव्हलप झाली, साईजला पण आणि थोडे कलर कलर वगैरे पण व्यवस्थित म्हणजे आता कलर पण आताच चांगला वाटतोय.
हो, कलर पण आत्ताच चांगला दिसतोय है ना. बरोबर है ना, वाढ पण चांगली झाली.
हो
आता शेजारी तुमच्या कांदे आहेत नाही का, मग शेजारच्या कांदे तुमच्या कांद्यामध्ये काय फरक आहे?
हो, शेजारच्या कांद्यामध्ये आणि आपल्या कांद्यामध्ये पंच्याहत्तर टक्के फरक दिसतोय.
हां, मग शेजारी शेतकरी काय विचारतात का?
विचारतात शेतकरी, आपण सांगितलं त्यांना, ते म्हण ते म्हणले पुढच्या वेळेस आम्हाला पण सांगा, आम्ही हे वापरू म्हणजे बुवा कुठून घेतलं काय घेतलं, तर किशोर बोर सरांचं नाव सांगितलं आपण, त्यांच्याकडून आणा तुम्ही वापरा बिंदास, कुठल्या मालाला घ्या.
हां हां बरोबर.
आपण या आधी धान्याला पण मारलं होतं, धान्याला पण एक नंबर रिझल्ट आला होता.
हां हां, धन्याला कसा रिझल्ट?
धान्याला एकच फवारणी घेतली होती, ते पावसाळ्या पिरियडला होती.
हां, चांगला मिळाला रिझल्ट है ना.
हो
आणि आता इथं शेतकरी आले दुसरे, तुम्हाला कसं वाटतोय कांदा?
बरं वाटतंय,
हां, बाकी तुम्ही कांदे बघताय, त्या कांद्या बाकीच्या कांद्यामध्ये काय फरक?
लय फरक, बरं आहे.
ग्रीनरी वगैरे कशी आहे? म्हणजे आता बघा ना, हे पानं पात पण बघा एकदम कडक आणि सरळ आहे है ना.
हो, पात एकदम कडक राहते ते प्लॅन मीटरमुळे, म्हणजे पातेत काही हेच नाही.
हां, Leaf booster leaf booster तुम्ही मेन मारले नाही, त्याच्यामुळं पान पात ती हार्डनिंग झाली नाही का.
lip booster हो,
आणि बाकी तुमच्या ह्याच्यावर कोणता अटॅक पण नाही है ना.
अटॅक पण नाही आहे दुसरा काही.
ग्रीनरी पण एकदम चांगली राहिली है ना. किती क्षेत्र आहे?
हे एक पस्तीस गुंठे आहे.
पस्तीस गुंठे. आता तुम्ही प्रत्येक वर्षी अ, कांदा करताय, स तुम्हाला सरासरी उत्पन्न किती मिळायचं?
हो, सरासरी एक दीडशे एकशे ऐंशी पर्यंत मिळालेले आहे.
हे तर आता तुम्हाला काय अपेक्षा वाटते?
ह्या वर्षी अपेक्षा आहे अडीचशे ते दोनशे सत्तर पर्यंत पिशवी निघाली नाही.
हां, म्हणजे तुमचं जवळपास शंभर एक पिशव्या वाढतील है ना त्या क्षेत्रामध्ये, म्हणजे तुमचं उत्पन्न वाढलं आणि खर्च कमी झाला है ना.
हो, ह्या क्षेत्रामध्ये उत्पन्न वाढलं प्लस खर्च कमी झाला. हो
आणि आता तुम्ही साईज वगैरे तर बघतायच, साईज पण चांगली झाली है ना.
हो हो, साईजमुळे साईजनुसारच सांगतोय का ह्या वर्षी दोनशे सत्तर पर्यंत म्हणजे अडीचशे ते दोनशे सत्तरचा ॲव्हरेज निघायला पाहिजे.
हां हां, म्हणजे तुमचं उत्पन्न वाढलं है ना, बरोबर.
उत्पन्न वाढले.
बाकी आता तुम्ही ब- बाकी शेतकऱ्यांना काय सांगाल?
बाकी शेतकऱ्यांना आम्ही हेच सांगणार का कृषी महाधनची औषधं वापरा, जैविक पद्धतीचे आहे, त्यामुळं आपल्या जीवनाला पण हे चांगले अपायकारक नाहीत, चांगले होईल, आपलं आयुष्यमान पण वाढेल ह्या ही औषधं वापरल्याने, आणि रिझल्ट पण चांगले भेटतील आणि आपला खर्च पण कमी होईल.
हं. हां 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 हो,
आपला रासायनिक खर्चाला खर्च जो होतोय शंभर टक्के तो तुमचा पन्नास टक्के प पंचवीस टक्क्यावरती पण येऊ शकतो.
खर्च पण कमी होतो आहे. हां
म्हणजे तुम्ही प व्यवस्थित अभ्यास करून केलं समजा तर अशा पद्धतीने आम्ही दुसऱ्या शेतकऱ्यांना सांगू.
हां, व्यवस्थित अभ्यास करून केलं. हां हां, बरोबर बरोबर बरोबर. चालेल, ठीक आहे है ना, धन्यवाद.